मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसाठी तर बस सगळे सगळे पक्ष मागा लागलेत, पण ही खुर्ची माझी आहे, इथंच मी बसणार. चला तर मग सुरू करूया आजचा आपला विषय. आजचा आपला विषय सगळ्यात पहिला मी सांगतो मी कोण आहे. मी आहे दीपक झेंडे. तुम्ही आज चोरभाऊ चॅनलवरती, चॅनल पहिला सबस्क्राईब केलं नसेल चॅनल पहिला सबस्क्राईब करा. आजचा एक्झिट पोल आपण चालू करायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की एक्झॅक्टली आपलं account almost more than one point five crore reach झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ कम्प्लिटली बघता पण चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचा एक रुपयाचा तुम्हाला प्रॉब्लेम किंवा तुमचा तोटा होणार नाही. चॅनल व्हिडिओला लाईकही करत जा, जेणेकरून तो माझा फायदा होईल, तुमचा विदाऊट एका रुपयाचं नुकसान. दोनशे अठ्ठ्याऐंशी, फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात रणधुमाळ चालू आहे. सगळ्यांना माहिती आहे मुख्यमंत्री सीट भेटणार कुणाला, पण याच्या पलीकडं एकशे पंचेचाळीस फक्त हा जादुई आकडा भेटणार कुणाला? महाविकास आघाडी की महायुती, कोणत्या सरकार घेणार एकशे पंचेचाळीस आकडा? एकशे पंचेचाळीस आकडा जो आहे तो आकडा कुणाला भेटणार? जो जो बनणार मुख्यमंत्री पदाचा दावेदार, जो बनवणार आपली सत्ता महाराष्ट्रात दोन हजार चोवीसला. सगळ्यात मोठा मुद्दा सगळ्यात मोठा मुद्दा तो म्हणजे दोन हजार चोवीसच्या आजच्या मतदानामध्ये सगळ्यात मोठा झालेली वाढ, मतदारांची झालेली वाढ. ही वाढ कशामुळे झाली? पहिली गोष्ट म्हणजे जो हिंदू आणि मुस्लिम याच्यावरती जो जो मुद्दा उठवलेला त्याच्यामुळं कदाचित हा पहिला पॉईंट वाढलेला आहे, जो म्हणजे मतदारांचा आकडा हा वाढलेला आहे. आणि याच्यामुळं आता कोणाला फायदा होणार आहे, कोणाला एक्झॅक्टली मतदानाचा टक्का वाढल्यामुळं फायदा होणार आहे, चला तर मग बघूया. गेल्या वर्षी झालेल्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला सगळ्यात मोठा पक्ष भेटलेला, पक्ष म्हणून घोषित झालेला, कारण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला लास्टच्या वर्षी भेटलेल्या जवळजवळ बेचाळीस जागा लास्टच्या वर्षी काँग्रेसला भेटलेल्याच, आणि त्याच पद्धतीनं या वर्षीही काँग्रेसला कदाचित पंचेचाळीस ते सत्तेचाळीसच्या दरम्यान काँग्रेसला जागा भेटतील, ज्या महाविकास आघाडीच्या खात्यामध्ये जातील. दुसरा त्यांचा मित्रपक्ष तो म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, उबाठा शिवसेना, जिला एक्झिट पोलमधून जे भेटलेले आहेत, एक्झिट पोलमध्ये जे मतदारसंघ दाखवत आहेत त्याच्याप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सव्वीस ते एकतीस सीटा लागण्याची शक्यता आहे. आणि तिसरा मित्रपक्ष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट, या गटामध्ये जवळजवळ बहात्तर सीट लढवल्या गेलेल्या आहेत आणि या बहात्तर सीटामध्ये जवळजवळ त्यांना तेवीस ते अठ्ठावीस जागा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं टोटल जर तुम्ही बघितला तर महाविकास आघाडी जवळजवळ एकशे दहाच्या घरात पोहोचताना दिसते. पण जादुई आकडा चिन्हासाठी एकशे पंचेचाळीस क्रॉस करण्यासाठी त्यांना कदाचित अपक्षची त्यांना गरज भासेल का त्यांच्या स्वतःच्या जीवावरती तिन्ही मित्र मित्र पक्षांच्या जीवावरती हे तिन्ही स्वतःची सत्ता स्थापन करतात का हे आपल्याला नक्की शनिवारी कळेल. तर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या बाजूला धुमाकूळ घातलेला तो म्हणजे भाजपा सरकारनं, तो म्हणजे लाडकी बहीण, लाडक्या बहिणींनी एवढं वोटिंग केलंय की अख्ख्या महाराष्ट्राचा पर्सेंटेज चार पर्सेंटने वाढलेला आहे. तो ॲक्च्युली इलेक्शनसाठी, लोकशाहीसाठी एक चांगलं संकेत आहे. येणाऱ्या काळासाठी नक्कीच एक चांगलं संकेत आहे. जो मतदारसंघ मतदारसंघातनं जे वोटिंग वाढत चाललेलं आहे आणि ते लाडक्या बहिणीमुळं कदाचित वाढत असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे. यामुळं आता कदाचित भाजपाला याचा फायदा किती होतोय हा बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजच्या एक्झिट पोलच्या नुसार भाजपा भाजपा भारतीय जनता पार्टी ही जवळजवळ शंभरचा आकडा क्रॉस करताना दिसते. स्वतःच्या जीवावरती शंभरचा आकडा क्रॉस करताना एक्झिट पोलमध्ये तरी दिसते. आणि दुसऱ्या बाजूला सगळ्यात मोठा त्यानंतर जो पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना, शिंदे गट शिवसेना, जो जवळजवळ बेचाळीस सीटा एक्झिट पोलनुसार जिंकण्याची शक्यता आहे. आणि यामुळं कदाचित यांचा जादुई आकडा छुण्याची चान्सेस महायुती सरकारची सगळ्यात जास्त आहेत आणि ते दोन्ही गट मिळून स्वतः पक्ष स्थापन करू शकतात. आणि त्याच पद्धतीनं तिसरा म्हणजे अजितदादा पवार राष्ट्रवादी गट, जो कदाचित वीस ते पंचवीस सीटा निवडून आणू शकतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. याचा अर्थ सरळ सरळ हा होतो की महायुती कदाचित दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा ची सरकार स्थापन करू शकते. आता याच्या पलीकडे जाऊन अपक्ष काही उमेदवार असतील जे कदाचित महायुती सरकारलाच जाऊन मिळणार आहेत आणि त्याची संख्या कदाचित दहा ते पंधरा एवढी असू शकते. त्यामुळं कदाचित महायुती सरकार पुन्हा आपलं सरकार स्थापन करेल हे नक्कीच असं दिसून येतंय. दुसऱ्या बाजूला असलेल्या महाविकास आघाडीला स्वतःच्या सीट आधी निवडून येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर दुसरा पॉईंट म्हणजे त्यांनी अपक्ष आणि बंडखोरी केलेल्या नेत्यांसोबत त्यांची बोलणी सध्या चालू झालेली दिसते आणि त्यामुळं कदाचित जर वारं फिरलं शेवटच्या दिवशी सकट तर सरकार बदलू शकतं आणि ती आपण शरद पवार जोपर्यंत आहेत मैदानात तोपर्यंत ही अपेक्षा आपण ठेवू शकतो की कदाचित महाविकास आघाडी काहीही जादू होऊ शकते आणि शेवटच्या दिवशीही मुख्यमंत्री बदलू शकतो. चला तर हा तर होता एक्झिट पोल. जर तुम्हाला काय वाटत असेल नक्की कोणतं सरकार येत असेल, तुमचा कोणता मतदारसंघ आहे आणि कोण निवडून येते नक्की निवडणुकीच्या दिवशी मेन मेन्शन करा कमेंट बॉक्समध्ये. चला तर मग धन्यवाद.